हाय हॅलो नमस्कार. आज चमचमीत अशी झटकेबाज पावभाजी करूया. तुम्ही पाहू शकता इथं छान आपली पावभाजी झालेली आहे. वरून छान कोथिंबीर पेरली आणि गरम गरम सर्व करायची आहे. तर कशी केली ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता छान मिक्स झाली आहे पावभाजी. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूयात. इथं मी 6-7 माणसांना पुरेल एवढी पावभाजी करणार आहे. त्यासाठी 4-5 कांदे बारीक चिरून घेतला आहे, एक बीट साल काढून चिरून घेतलं आहे, 2 टोमॅटो, मटार एक वाटीभर, थोडीशी शिमला मिरची, एक हिरवी मिरची व 4 बटाटे आणि थोडासा फ्लावर. इथं आलं लसूण बारीक चिरून घेतलं आहे, तुम्ही वाटूनही पेस्ट घालू शकता. आता बटर आणि तेल मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर आलं लसूण छान फ्राय करून घ्यायचं आहे. व नंतर त्यात कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तेलावर आणि बटरवर. इथं आपला कांदा छान होतोय, त्यातच मीठ घालायचं आहे म्हणजे कांदा लवकर होतो. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, सगळं छान परतून घ्यायचं आहे. लाल तिखट घालायचं आहे त्यात 1-2 चमचे. आणि पावभाजी मसाला घालायचा आहे. आणि टोमॅटो घालायचा आहे चिरलेला आणि छान टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात मटार, सिमला मिरची बटाटा आणि फ्लावर, बटाट्याचं साल काढून चिरून घेतला आहे बटाटा. फ्लावर पण स्वच्छ धुवून घेतला आहे. गरम पाण्यातनं थोडासा बघून घ्यायचा आणि सगळं छान एकत्र करायचं आहे. बटर घालायचं वरून थोडंसं. आता गॅसवर ठेवून छान परतून घ्यायचं आहे सर्व भाज्या. तुम्ही पाहू शकता छान आपल्या भाज्या परतल्या जातात. कलरही छान आला आहे बीटामुळं. आता थोडासा गरम मसाला आणि काळा मसाला घालायचा आहे आणि परत एकदा सर्व भाज्या परतून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता टोमॅटोमुळे याला छान पाणी सुटलं आहे आणि निम्मा भाज्या इथंच शिजल्यात आपल्या. आता यात पाणी घालायचं आहे. पाणी खूप घालायचं नाही.
लागेल एवढं पाणी घालून 3-4 शिट्ट्या काढायच्यात. आता इथं भाजी आपली छान शिजली आहे. स्मॅशरने छान घोटून घ्यायची आहे. छान गाळ झाला आहे, तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या आपल्या छान शिजल्यात. आता बटर गरम करायला ठेवलं आहे. आता बटरमध्ये पावभाजी मसाला, तुमच्याकडे असेल तर कसुरी मेथी घालून आपल्याला तडका द्यायचा आहे पावभाजीला. आणि वरून कोथिंबीर घालायची भरपूर आणि परत एकदा गॅसवर ठेवून छान शिजवून घ्यायची आहे आणि खाण्यासाठी तयार. वरून बटर घालून खाण्यासाठी तयार आहे आपली पावभाजी. इथं थोडासा पावभाजी मसाला, बटर आणि कोथिंबीर घालून मी छान पाव भाजून घेते. एवढी भाजी 6-7 जणांना आरामात पुरते. पाव तुम्ही तुम्हाला जेवढे लागतील तेवढे आणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.